बदलापुरात पाऱ्यानं पुन्हा एकदा 40शी ओलांडली. दुपारच्या सुमारास बदलापुरात 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर मुरबाड आणि शहापुरात पारा 43 अंशावर पोहोचलाय. वाढत्या तापमानाचा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. गेल्या काही दिवसांपासून badlapur, Ambernath, मुरबाड तसेच शहापूर पट्ट्यात उष्णतेची लाट पाहायला मिळतीये. तापमानाने पुन्हा एकदा 40शी ओलांडली असून बदलापुरात पारा 42 अंशावर पोहोचलाय, तर दुसरीकडे मुरबाड आणि शहापूरमध्ये 43 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. उन्हाच्या काहिलीमुळे लोक प्रचंड त्रासलेत. पुढील 2 दिवस तापमान आणखी वाढेल असा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असा सल्ला प्रशासनाकडून नागरिकांना देण्यात येतोय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.